आणि दिव्याक मेहंदीची ऑर्डर इली या
इली ऑर्डर
पंधरा तारखेची लग्नाची ऑर्डर.
कोण गो?
लग्नात पंधरा फेब्रुवारी.
बघल्यानी खडे
रुचिकाची मैत्रीण.
हॅ पण पब्लिसिटी मी यात केलं काय झाला तरी. हा
त्याच्या अगोदरच सांगितलेल्या.
पण अगोदरच आम्ही तुझी मेहंदी दाखवलेलो.
त्याच्या अगोदरच सांगितलेला होता.
हा कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आज सुद्धा उशिराच ब्लॉग चालू होतोय. तुम्ही म्हणत असाल तर आज कामावरती म्हणजे आज सुट्टी नव्हती, आज शनिवार आहे, दर शनिवारी सुट्टी असते, पण आज सुट्टी नव्हती, आज व्हिजिट होती ऑफिसमध्ये. वर्ण सर वगैरे यायचे होते, तर त्याच्यामुळे आज सकाळच्या सत्रात दुपारपर्यंत कामावरतीच होतो आणि त्याच्यानंतर मग म्हणून आज संध्याकाळी ब्लॉग चालू होतोय. तर आज कुठे विशेष गेलेलो नाही, तर दर शनिवारी कुठे ना कुठेतरी फिरायला आपण जातोच, तर या शनिवारी तर नाही. आणि आत्ता ब्लॉग चालू झालेला आहे आणि आजचा पण रुटीन असंच आहे रोजच्या सारखाच. काल पण भाडं होतं, परवाच्या दिवशी पण, आणि बऱ्याच दिवसाला दोन दिवस रात्रीचा उशिरा भाड्याला गेलोय आणि आज पण आहे, आज नऊ वाजता आहे कुडाला सोडायचा. तर ब्लॉग तर जस्ट स्टार्ट केलेला आहे आणि बघूया बाकी कसं होतंय, तर शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला मजा येणार आहे हंड्रेड पर्सेंट. बघूया काय घडणार आहे आणि काय नाही. वरच्या घराकडे तर इले मंडळी आणि आईचा असं चालू आहे बघा.
आजी पेढो आणि चिवडो पाठवून दिला.
पेड चिवडो आमका खाया,
बारसं होतं.
पेड चिवडो येवा खाऊ.
लाडू पण बरो तुझ्या आवडीचं.
काय म्हणा लाडू पण बरो हा, पेडो बाबल्याच्या आवडीचो हा. आणि काय म्हणा हेचो खाऊक जवळ वेगळीच मजा असता बारशाचो.
बारशाची हा सगळ्यात मस्त चणे खोबरा,
परत ते चणे गावतात, चणे खोबरा,
चणे आणि खोबरा असतं शिरवणे.
चणे खोबरा चिवडो खाऊया मंडळी मस्त पैकी.
जिमी इलो
काय रे काय रे, तोंडात ना शब्द मंडळी काढणार नाही तो अजिबात.
इलो तो घरात.
कधी बोलता काय माहिती.
सोन्याच्या बाबांबरोबर मला होतो.
बोलवतो
हा ते इले ना संध्याकाळी तेव्हा काय रे काय रे करत त्यांच्याकडे तोंड उघडी होतं बरं अगदी.
रे. आणि आम्ही तुका उर्दूत बोलतो काय,
फक्त आमच्याकडे बोलणार नाही
एक शब्द काढणार नाही तोंडात ना, काय जसं माका काय बोलणंच नाही.
तो, फक्त धुरियांबरोबर आणि दुसऱ्या ज्यांच्या बरोबर तो जाता पाटसून त्यांच्याकडे बोलता.
म्हणजे त्याचं असं असतं, घरात बोलायचं नाही, घरात बोलायचं नाही ना.
हा
आता होय बघ, लाजा नको होय बघ,
जिमी का आला पेडो होय काय रे?
देते का खातो.
त्याच्या आवडीचे बटर होत बघते, देऊन बघते होय देवन टाक ये जिमी हा बघ या
हे बघ
खाल्यान. तिळाचे लाडू, हळदी कुंकू स्पेशल
आजीन केले ना ते घरात
तिळाचे लाडू या खाऊ, मस्त खाऊया.
मस्त केलं ना,
हम्म आजी घराकडे गेला तयार,
केले ना भारी. बंटो येईल घरात.
घराकडे गेला तिळाचे लाडू.
हम्म हा
सेम केलं विकत घालतात तसे.
मस्त गेले ना.
मस्त. चायचो तर आमचा टाइम झालेलो आणि बघू शकताय दिव्या घेऊन काहीतरी खाऊ येताना कुडावर ना मस्त पैकी. तर आता काढून दे, खाऊया चाय बरोबर, कारण टाइम जाई दिलेलो आपलो. माड्याक जाऊचो आठ आणि एकोणचाळीस मिनटं झालेली आहेत. नऊ वाजता लांब ना नाही ऐनात जाऊचं आपल्या रस्त्याकडनं बरोबर.
आणि दिव्याक मेहंदीची ऑर्डर इली या
इली ऑर्डर
पंधरा तारखेची लग्नाची ऑर्डर.
कोण गो
लग्नात पंधरा फेब्रुवारी.
बघल्यानी खडे
रुचिकाची मैत्रीण.
हॅ, पण पब्लिसिटी मी यात केलं काय झालं तरी. हा
त्याच्या अगोदरच सांगितलेल्या.
पण अगोदरच आम्ही तुझी मेहंदी दाखवलेलो.
त्याच्या अगोदरच सांगितलेला होता.
हा हो हो
तुझी निळी मेहंदी पहिली दाखवली या.
त्याच्या आधी मी आईक सांगितलेलं.
त्याच्या आधी मी किती वेळा मेहंदी मध्ये मध्ये दाखवली तुझी.
त्यानं माझ्या हाताची बघले.
चला चल काय
मग असा नाही तुझ्यामुळेच झाला. चल आमका बेनिफिट देऊ नको चल.
दोन खाली पप्पांचे
बाबले तुझ्या पप्पांका त्याने.
आता आपली बारी यावा. आणि अजून एक गोष्ट तुमका सांगूशी, या चॅनलशी रिलेटेड जरासो चेंजेस केलो आम्ही.
बाबू
काय आता तुमका नंतर सांगतोय, बऱ्याच जणांका कळलं असतलो एवढ्यातच. आईन खाऊक चालू केल्यान कसा
तिकड
तिकडं खयलो
यांच्या घरला रवी वरती हायवे.
हायवेक. चॅनलचो बदल काय केलं आई आईक माहीत हा.
टायमिंग टायमिंग चेंज केला.
सो ब्लॉगचो टायमिंग आता चेंज झालेलो. ब्लॉग आता दुपारचो येता, तुम्ही बघितलात तर बारा दोन, म्हणजे लेट जाणार नाही अपलोड करूक.
बारा
मी टायमिंग चेंज केलंय आणि बोलाक विसरलेलेच. तर आज मी दोडामार्गकर यांची कमेंट होती, त्याच्यावर माझ्या पटकन लक्षात दिलं, अरे बोलाकच विसरले मी.
काल पण एक होती, मग मी त्यांका रिप्लाय दिलाय टायमिंग चेंज झालं.
टायमिंग आता चेंज केलं, म्हणजे पहिलं होतो तुमच्या नाश्त्यासोबत आमचो ब्लॉग, आता तुमच्या दुपारच्या जेवणासोबत आमचो ब्लॉग दिसतलो.
जेवणार
बाकी बरेच जण असत फॅमिलीसोबत रात्रीचे सुद्धा बघतात, खूप चांगलं वाटतं आमका काय.
असेच बघित राहा.
आणि प्रत्यक्ष आम्ही टी व्हीवरती आमका त्या दिवशी टॅटू स्टुडिओत गेलो तेव्हा बघितलो, नाही तर आतापर्यंत बघूक नाही होतो कधी. खूप भारी वाटला. या वडो खाऊया. टाइम झालो एवढो आपला नाश्ता वगैरे होईपर्यंत आठ वाजून पन्नास मिनटं झाली आणि गाडी पप्पांनी धुवून घेतलेल्यानीच. आणि तितक्यातच मी सांगितलंय की गाडी धुवू नको पप्पा, भाड्याक जाऊचा नाही. त्या बघा पाणी वगैरे लागलं, टायर तर साफ करून झालेले मोकळे. हे बघा आज काय भाड्याक जाऊक नाही, आज लाकडं वगैरे काढू होते, पावसाची तयारी, पण तरी सुद्धा गाडी चकचकीत करी होते. आता निघायचो टाइमच झाला. येस, दहा मिनिटात आपण निघाया कुडाच्या दिशेन.
A few moments later.
Time झालो एवढो, नऊ वाजून सत्तेचाळीस मिनटं झाली. काय दाखवू नाही कारण रात्रीचो टाइम होतो. हा पण घरी आणि पप्पा आणि सुद्धा इल्लेले असत. खंय गेल्लाय वाढदिवसाक गेलेले आणि जेवण वगैरे इल्लेले असत.
वाढदिवसाक गेलेलो बाबा.
काय होतं जेवण?
चिकन पुऱ्या आणि भात.
चिकन हे जेवलाय मग दाबून बाबलो.
मस्त आहे जेवला.
आता जेवचे असो फक्त आई, मी आणि दिव्या आणि जिबली आणि जिमी आणि बंटो. दिव्याचं काम म्हणजे चालू आहे. आई हा हे बघा वाढदिवसाचा केक आणि वेफर. हा करा.
केक हा केस कापून येला त्या उशीर गेला.
हा मी केस कापून दिले म्हणजे त्याच्यामुळे थोडंसं उशीर लागलो. केक मध्ये बुडवून खायचो बाहेर लागता.
कोणी सांगला?
खाऊन बघ आणि मग माका तू सांग. खाऊन बघलं कधी? खाऊन बघ.
दे. हम्म.
उद्या आई दौऱ्यावर चालली. उद्या दौरा. उद्या आई खुश आज कशाक ती विचारा. खंय जावची आई?
उद्या आमचा गेट टुगेदर.
गेट टुगेदर वर्गातले सगळे आईचे वनभोजन.
हम्म, वनभोजन आहे
मस्त निसर्गाच्या सानिध्यात जातली मळ्यात
मळ्यात. कधी उजाडता.
शेतीत. कधी उजाडताची वाट बघता आणि किती खुश आहे बघा.
दोन दोन वर्षांनी भेटतलो सगळी.
किती?
दोन वर्षांनी. गेल्या वर्षी करूक नव्हतं ना.
हा एक एक वर्ष केलात ना तुम्ही?
हम्म. एक वर्ष गॅप पडले.
कोण कोण अजून गेट टुगेदर केलात जातात कमेंट करून नक्की सांगा. कोणाक जाऊची इच्छा असा आपल्या वर्गातल्यांका नंतर परत एकदा भेटाक कसं वाटतं सांगा.
भारी. मेन म्हणजे चेहरेच ओळखा घेणार नाही. आम्ही अठ्ठावीस वर्षांनी भेटलो, अर्ध्यांका ओळखाकच येईना. मुली मुली सगळ्या अशा ओळखीच्या वाटल्या, पण मुलगे ओळखा घेईनात.
बरं वाटतं असताना मग शाळेत शाळेत ते दिवस आठवण असं विचार झाला का?
हम्म, विचारूचा लागा तू कोण तू कोण. कारण खूप वर्ष गेली ना, कोणाकोणाचे केस गेले, कोणाच्या चेहऱ्याने बदल झालो.
कोण बारीक होते ते जाड झाले.
हा जाड झाले, त्याच्यामुळे अर्ध्या नेमका विचारूचा लागला नेमकं तू कोण, तुझं नाव काय, असं.
आता लक्षात येत मग
आता माहिती आहे.
बरं वाटतं. आमच्या वर्गातल्यांका सांगू का एक दिवस.
हम्म. असं भा- भारी वाटतं सगळे कधीतरी असं एकत्र येऊन.
पण सगळे होय तरच मजा येते ना ते असेच.
तरी आम्ही होतो बऱ्यापैकी. आता उद्या बघू किती जण येतात.
आई जामच खुश आहे, वाटच बघता कधी सकाळ जाता आणि जातली.
आमची सगळी तानाजीची कृपा, तानाजी सगळ्यांका जवळ करता, एकत्र आणता.
तर बरं वाटतं खरंच.
हम्म. असं एक तरी मित्र होयो जो सगळ्या मित्रांका जोडून ठेवणारा असता.
आणि मस्त शेतात जातले. जसं व्हिडिओ आम्ही एकदा बनवलेला तुम्ही बघू शकता, मस्त शेत असा
हा, आणि तो असो माणूस हा म्हणजे शेतकरी माणूस असा सगळ्या मित्रांशी कनेक्टेड असता. कोणाचं काय झाला, कोणाच्या घरात म्हणजे सुख दुःख काय असेल ते सगळ्या गोष्टीत सामील असतलो.
तानाजी सावंत.
भारी माणूस आता.
मस्त एकदम. तर आम्ही आता जेवूया कधी?
आता झाला दिव्या, बघूया कधी जेवायचा.
दिव्या देत तेव्हा दिल्यान काय जेवायचं आता, कधी काय जेवची हो.
हम्म, पाणी गरम करू सांग होते.
हम्म, पाणी गरम, सर्दी आली. जेवण वगैरे तर झालेलं आहे आपलं आणि अशा प्रकारे गेलेलं आहे आजचा आपला अजून एक मस्त सुंदर हॅप्पी दिवस. आणि आता काय नाही, आता करतो मस्त आजचा ब्लॉग एंड. आणि उद्याचा काय कळेलच, बघूया कुठे जातोय आणि काय करतोय. उद्या रविवार आहे तर कदाचित आम्ही क्रिकेटला पण जाऊ मॅचला, बघूया गेलो तर दिसेल तुम्हाला. सो आता करतो मस्त ब्लॉग एंड. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.